नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांच्या खिशात थेट पैसे जमा करणारी एक योजना म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजना. ही योजना सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात दरवेळी दोन दोन हजार रुपये जमा होत आहेत आणि याचा थेट लाभ लाखो शेतकऱ्यां शेतकरी बांधवांना मिळत आहे. आणि आता हा लाभ मिळणार आहे, म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात मिळणार आहे. नेमका तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे सविस्तर पाहणार आहोत आणि या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. काही शेतकरी अर्ध्यातून सोडून जातात म्हणून त्यांना सविस्तर व खरी माहिती मिळत नाहीये. व शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. तर आज आपण बोलणार आहोत अशा याच योजनेच्या सातव्या हप्त्याबाबत. हा हप्ता सध्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी चर्चेचा विषय ठरलेला आहे. अनेक शेतकरी विचारत आहेत की पुढचा हप्ता केव्हा जमा होणार आहे. काही लोक म्हणतात की लवकरच येईल, तर काहींच्या मध्ये अद्याप वेळ लागेल. पण आता खात्रीशीर आणि स्पष्ट माहिती समोर आलेली आहे. तुमचं नाव यामध्ये पात्र आहे की नाही, तुमचं बँक खातं डीबीटी साठी योग्य आहे का नाही हे तपासण्याची वेळ हीच योग्य वेळ आहे. कारण एकदा पैसे सुटले की मग त्रुटी असल्यास पुन्हा वाट पाहावी लागणार आहे. राज्य शासनाने याबाबत सर्व जिल्ह्यांना आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाकडून बँक खात्यांची पडताळणी देखील जोरात सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी पीएम किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांनाच या योजनेचा आता लाभ आपोआप दिला जाणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पीएम किसानचे पैसे घेत असाल किंवा वीसवा हप्ता तुमच्या खात्यात आला असेल तर तुमचं पात्रता निश्चित आहे, म्हणजे तुमची पात्रता ही निश्चित करण्यात आलेली आहे. आता या योजनेअंतर्गत आतापर्यंत सहा हप्ते राज्य शासनाने वितरित केले आहेत. प्रत्येक हप्त्याला दोन हजार रुपये प्रमाणे आतापर्यंत हजारो कोटी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. अनेकांना वेळेवर बियाणं, खत, कर्जफेड किंवा इतर घर खर्चांसाठी या पैशांचा उपयोग करता येणार आहे. सातव्या हप्त्याच्या वाटपासाठी यंदा राज्य सरकारने ठोस पावले उचललेले आहेत. यंदाचा हप्ता खास पद्धतीने देण्यात येणार आहे. सोशल मीडियावर देखील या योजनेबाबत अनेक चर्चांचं उधाण आलेलं आहे. काही ठिकाणी अफवा पसरवण्यात आल्या की हप्ता रद्द झाला आहे किंवा विलंब होणार आहे. मात्र आम्ही दिलेल्या माहितीप्रमाणे योजनेत कोणताही बदल झालेला नाही. या हप्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला असून आर्थिक विभागाने या योजनेसाठी आवश्यक तातडीची मंजुरी असून दिलेली असून कृषी विभाग, महसूल विभाग आणि I T विभाग एकत्रितपणे लाभार्थ्यांची यादी अंतिम करत आहे. राज्यातील जवळपास त्र्याण्णव लाख शेतकरी कुटुंबांना याचा थेट फायदा होणार आहे. डीबीटी प्रणालीद्वारे ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे.
कोणत्याही बचेलशिवाय बचेलीशिवाय आणि कुठेही अर्ज न करता फक्त पीएम किसान योजनेत नाव असेल की नमो शेतकरी योजनेचे पैसे आपोआप मिळणार आहेत. यावेळी सरकारने योजना पोहोचवताच एक खास निर्णय घेतला आहे, म्हणजे योजनेच्या रकमेचं वितरण एका विशिष्ट दिवशी करण्यात येणार आहे. हा दिवस अगदी खास असून त्याचे प्रतिकात्मक महत्त्व आहे. या दिवशी लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात एकाच वेळी पैसे जमा होतील आणि त्यांचे संकेत आधीचे आधीच दिले गेले होते. सदर रक्कम दोन हजार रुपये असून ही रक्कम एकाच दिवशी सगळ्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाईल. तुम्हाला हे पैसे मिळाले का नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तुमचं नाव चेक करू शकता. शासनाने बँकांनाही सूचित केलेलं आहे की त्या त्या दिवशी सर्वत्र बँकांनी सेवा सुरळीत राहावी. काही जिल्ह्यांमध्ये विशेष हेल्प डेस्क सुद्धा उभारण्यात येणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्यांचं खाते बंद असेल, आधार लिंक किंवा केवायसी पूर्ण नसेल तर त्यांच्या तक्रारी तत्काळ निवारणासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण सगळे शेतकरी बांधव अनेक अडचणींमध्ये शेती करत असतो. कधी पाऊस नाही, कधी जास्त पाऊस होतो, खतांची कमतरता असते, बाजारभाव घसरतो. अनेक अशा अनेक संकटांमध्ये एक अशी योजना जी वेळेवर आर्थिक हातभार लाभ देते ती म्हणजे आता नमो शेतकरी आहे. मात्र यामध्ये आता सातवा हप्ता द्यायला थोडा उशीर झालेलाच आहे. ही योजना केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेपेक्षा एक पाऊल पुढे आहे, कारण यात राज्य सरकारने आपल्याला शेतकऱ्या आपल्या शेतकऱ्यांसाठी अधिक निधी उभारून सन्मान दिला आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांमध्ये एक नवा आत्मविश्वास आता निर्माण झालेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या दोघांनीही योजना आर्थिक प्रभावीपणे राबवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं जाहीर केलेलं आहे. सोशल मीडियावर देखील त्यांनी या योजनेबाबत ट्विट करून माहिती दिलेली आहे. हेच ट्विट सध्या आता व्हायरल होत आहे. ते म्हणजे पंधरा ऑगस्टच्या शुभमुहूर्तावर किंवा रक्षाभूमीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचे जे काही दोन हजार रुपये ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकले जातील. एकदा यादी जाहीर झाली व निधी मंजुरीचा जी आर आला की लगेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा केले जातील. धन्यवाद.